आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा.
क्रांतिसिंह नाना पाटील लोकविद्यापीठामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन व क्रांतिसिंह नाना पाटील यांचा स्मृतिदिन असा दुहेरी कार्यक्रम संपन्न. दिनांक 6 डिसेंबर 2024, विटा. क्रांतिसिंह नाना पाटील लोकविद्यापीठामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन व क्रांतिसिंह नाना पाटील यांचा स्मृतिदिन असा दुहेरी कार्यक्रम साजरा झाला. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे प्रा. डॉक्टर विनायकराव जाधव हे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मा. प्रा. विलास पाटील हे उपस्थित होते. कार्यक्रमात संस्थेचे अध्यक्ष भाई सुभाष पवार, संस्थेचे संघटक ॲडव्होकेट सुभाष पाटील, संस्थेचे सचिव ॲडव्होकेट नानासाहेब पाटील, संस्थेच्या संचालक सदस्या ॲडव्होकेट स्वाती पाटील, संस्थेचे संचालक सदस्य इंद्रजित पाटील उपस्थित होते. विटा येथील क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.